मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृते अच्युत केशव विष्णुहरि हंसनारायण चैवमेक केशव क्लेशनाशाय श्रीहरि पापनाशाय ध्यानमूलं गुरुर्मूर्ती मंत्रमूलं गुरुर्वाक्य पूजा सत्यम मंत्र सत्यम गुरुवाक्य सदा सत्यम अन्यथा शरणं नास्ति तस्मात् कारुण्यभावेन वक्रतुंड महाकाय निर्विघ्न कुरु मे देव सर्वमंगल मांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. वसुदेव सुतं देवं देवकी परमानंद मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातुं परमानंद माधवं नारायणं नमस्कृत्यं नरो चैवं नरोत्तमं देवी सरस्वती जयमुदीरये. मनोजवं मारुततुल्यवेगं वातात्मजं वानरयूथमुख्यं रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात गुरु ब्रह्मा गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु साक्षात जनार्दन स्वामी. निष्काम कर्मयोगी शिवयोगी ओम जगद्गुरु जनार्दन स्वामींच्या कृपाशीर्वादाने तद्वत या ठिकाणी अनेक देवदेवता आहेत यांच्या या साक्षीने म्हणून प्रथमतः भक्तीचं पहिलं अंग आहे नमस्कार. म्हणून वंदन, दंडवत, लोटांगण, नमस्कार, प्रणिपात अशा अनेक माध्यमातून प्रत्येकाला आपण बघा नमस्कार किंवा नमन केलं नमन केलं पाहिजे. म्हणून प्रथमतः जे आपल्या जनशांतीधाम यामधील ज्या देवता आहेत, मुख्य देवता कोणत्या आहेत? बाबाजी आणि बाणेश्वर. म्हणून प्रथमतः ओम जगद्गुरू जनार्दन स्वामी आणि बाणेश्वर महादेव भगवान यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. त्याप्रमाणे अष्टमूर्ती शंकर, अष्टविनायक, अष्टलक्ष्मी, नवग्रह आणि सप्तर्षी देवता यांच्या चरणी वंदन. त्याप्रमाणे चारीधाम, त्यामुळे द्वारका, बद्रीनाथ, जगन्नाथपुरी आणि रामेश्वर. त्यामुळे द्वादश ज्योतिर्लिंग आणि महाराष्ट्रातील चार आदिमाशक्तीचे स्थानं ही सप्तशृंगी माता, रेणुका माता, तुळजाभवानी माता आणि कोल्हापूरची महालक्ष्मी याच्या चरणी वंदन. बाबांच्या आवडती नदी गंगा नर्मदा मैया, नर्मदा चरणी वंदन. तसंच त्या जनसंधामधील एकशे आठ शिवलिंग आहेत, एकशे आठ गोमुखे यांच्या चरणी वंदन. हनुमानजी आणि गणेश जे आहेत स प्रथमतःच आपल्या प्रवेश करताना त्यांना वंदन. त्याचप्रमाणे राधेश्याम, लक्ष्मण, विठ्ठल, रुक्मिणी, रामदास वाकी यांना वंदन. विश्वकर्मा आणि गुरुदत्त यांना वंदन. अहिल्याबाई महासमर्थ नागा बाबा शंकराचार्यांना वंदन. तसंच उपस्थित असलेले आणखी संत बघा, संत नामदेव महाराज, संत सावतामाळी, संत नरसिंह एकनाथ महाराज आणि संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराज, संत नरेश्वर आणि गोरा कुंभार अशा महाराष्ट्रातील सर्व संतांच्या चरणी वंदन. कुर्मदेवता नंदिकेश्वरानंद देव वंदन. त्याप्रमाणे कोणते देवता राहिले आता? दही दिशा, दस दिशातील सर्व देवतांना वंदन. अशा या जनशांती धामात जेवढ्या देवता आहेत त्यांना वंदन करू. हे किती मोठं भाग्य आपलं की की आज विशेष म्हणजे काय, चंद्र चंद्रग्रहण चंद्रग्रहण आपल्याला लागू नाही की म्हणजे सर्व देवता आपल्या वगैरे आपल्यावर काय येतात, लक्ष बघा, लक्ष द्या, लक्ष ठेवून लक्षात घ्या. प्रत्येक देवता की आपल्या डोळ्यांनी बघते की आपल्या सर्वांना, आणि आपणही त्यांना बघतो आहोत, तिथून दर्शन घेतो आहोत. अशा अत्यंत पुण्य आणि पवित्र भूमीमध्ये म्हणून या उदारच्या भूमीला वंदन करूया, गोमातेला वंदन करूया, या परिसरात देवी देवता त्यांना वंदन आणि गोमातेला वंदन. या दुपारच्या सत्रामध्ये उपस्थित असलेले सर्व भाग्यवान आणि पुण्यवान सज्जन, यामध्ये समजा आपले आता ज्यांनी मार्गदर्शन केले असे स्वामी विवेकानंद, त्याप्रमाणे आपले ऋषिकेशानंद महाराज, तसंच विवेकानंद महाराज, आणि बाबाबरोबर असले रवींद्रनाथ महाराज, असे सर्व महाराज, तसेच या आश्रमामध्ये वसतिगृहात राहणारे संत आमचे आकाशजी त्यांचे सर्व सहकारी विद्यार्थी, तसंच माता भगिनीमध्ये आपल्या सुमनताई पैठणकर, करणारबाई, शिंदेबाई अशा अनेक माता भगिनी उपस्थित आहेत. हा चौ चौ चौधरी ताई सुमारे हां अश्विनताई झाल्या ना, हां सात सातपूरच्या आहेत. आता अकरा तारखेला मासा मातेचा सोहळा या ठिकाणी शुभारंभ होणार आहेत. त्या सोहळ्याची पूर्वतयारी किंवा त्या सोहळ्याचं नियोजन या सर्व जय मासा माता महिला मंडळाने केलेलं आहे. म्हणून ह्या सर्व महिला मंडळाने वंदन करून त्यांचं जर टाळी वाजवून करायचं. हो. त्याचप्रमाणे जे आणि बालगोपाल बालगोपाल उपस्थित नाही, कन्याकुमारी बालगोपाल उपस्थित आहेत आणि भक्त उपस्थित आहेत. पौर्णिमा आज काय, पौर्णिमा आज काय, चंद्र चंद्र चंद्रग्रहण आहे की हा चंद्रग्रहण असून पौर्णिमा आहे. आता दुग्ध शर्करा योग आहे. अशा प्रकारचे सर्व भाग्यवान पुन्हा सज्जन म्हणून आपल्या सर्वांच्या श्रद्धेला नमन करून आपल्या सर्वांचंही जरा जोरदार टाळी अभिनंदन करूया. प्रत्येक जण बघा या ठिकाणी जेवढेही तो उपस्थित नाही बरं का, हे सर्वजण कसे मग साथी आहे बाबांचे साथीदार, आपण तो साथी म्हणतो ना, साथी दोस्त, साथी मित्र की म्हणतो, मित्र मित्र बंधू म्हणतो त्याप्रमाणे. साथी म्हणजे साथीदार, साथीदार म्हणजे बाबांच्या कार्याला मदत करणार. कोणी तनाने म्हणजे कोणी शरीराने मदत करतं, कोणी धनाने म्हणजे देणगी मदत करतं, तन मन धन, मनाने म्हणजे स्मरण, बघा बाबांचे स्मरण करून हे तिन्ही माध्यमांना आपण सर्वजण बाबांच्या कार्याला मदत करा साथ देतात. म्हणून पुनश्च आपल्या या श्रद्धेचं पुन्हा टाळी वाजवून अभिनंदन करत. हो अच्छा पूर्व कालावर खरं आपण अतिशय भाग्यवान आहात. कोणतरी पुण्य आपल्या सर्वांच्या माता पित्याने केलेलं आहे. म्हणून या ग्रहणाच्या वेळेला आपण या देवतांच्या साक्षीने उपस्थित आहात. म्हणून तुमचं अभिनंदन आहे. आता तुम्हा सर्वांना ज्या माता पित्यांनी जन्म दिला त्या मातांच्या पुण्याने आपल्याला योग प्राप्त झाला. म्हणून आपल्या सर्वांच्या माता पित्यांचाही जोरदार टाळी अभिनंदन या ठिकाणी बघा.
सर्व वंदनीय आदरणीय पूजनीय ऐकले. आज चंद्रग्रहण, चंद्रग्रहणामध्ये काय करावं आपलं धर्मशास्त्र सांगतं की तसं काय करू नये काय करावं हे दोन्हीमध्ये आपल्याला माहिती असली पाहिजे की चंद्रग्रहणामध्ये काय करू नये काय करावं. तसं चंद्र आता आपल्याला सांगितलं आलं सांगण्यात आलं ग्रहणामध्ये मूर्तींना स्पर्श करायचा नाही. काय करायचं नाही? मूर्तींना स्पर्श करायचा नाही किंवा काय करायचं नाही, काय करायचं नाही म्हणून म्हणून पाहिलं नाही का काय दाबून आणून घेतो बरं, जेवण करून घेतलं काही नाही, चांगली गोष्ट वगैरे असतात. आणि काय करायचं मग चंद्रग्रहणामध्ये काय करायचं अत्यंत महत्वाचं, कारण प्रत्येकाला वाटतं माझ्या मागे ग्रहण लागू नये की प्रत्येकाला बाबांना तर वाटतं बरं आपल्या सर्वांमागे ग्रहण लागलं पाहिजे. तुम्ही म्हणाल बाबा असे काय म्हणते, आम्ही तर म्हणते ग्रहण लागू नये, आमची इच्छा आहे ग्रहण लागू नये, पण बाबांचं म्हणणं काय आपल्या सर्वांमागे ग्रहण लागलं पाहिजे. पण कशासाठी लागलं पाहिजे हा मुद्दा लक्षात द्यावा. आपल्या मागे कशासाठी ग्रहण लागलं पाहिजे? बघा एक महान संतांचं कार्य या ठिकाणी सुरू सुरू आहे आणि मग ग्रहण आपल्यामध्ये मा मा का लागलं पाहिजे, का लागलं पाहिजे? बुद्धी, बुद्धी कोणती बुद्धी? बाबांसारख्या महान संतांच्या कार्यामध्ये काहीतरी काय सेवा करण्याची संधी, काय सेवा करण्याची संधी, मदत करण्याची संधी, साथ देण्याची संधी आपल्याला मिळावी की आणि त्यासाठी ग्रहण आपल्याला लागलं पाहिजे. कसं ग्रहण लागलं पाठीमागे, कसं ग्रहण लागलं पाहिजे? दुःख दुःखासाठी नाही, कशासाठी? बाबांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा लक्षात आणि देवतांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी मग ग्रहण आपल्या पाठीमागे ग्रहण पाहिजे. म्हणून या ग्रहणाच्या निमित्ताने कोणी कोणी पाण्या कोणी पाण्यामध्ये उभं राहून बरं का अनुष्ठान जप ध्यान जप पूजा करतात लक्षात, कोणी फक्त माळेच्या माध्यमातून जप करतात, कोणी लिहून जप करतात. अशा अनेक माध्यम बघा या ग्रहणामध्ये काय करावं, भगवंताचं नामस्मरण काय करावं, भगवंताचं नम नामस्मरण नामस्मरण हा नामस्मरण अत्यंत महत्वाचं आहे ग्रहणाच्या पिरियडमध्ये. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा आणखी या ग्रहणामध्ये काय केलं, हवम हवं काय होम हवन सुद्धा या ग्रहणामध्ये केलं पाहिजे केलं पाहिजे. आणखी या ग्रहणामध्ये काय केलं पाहिजे, अभि अभिषेक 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 म्हणजे का मंदिर मंदिरामध्ये नाही किंवा नाही. अभिषेक म्हणजे कसा, अभिषेक म्हणजे काय नाही मग अभिषेक म्हणजे मग मानस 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 म्हणतात मानस पूजा. जसं का आपल्या समोर काय आहे, समोर आपल्या समोर समजा बाणेश्वर आहे, कोणती देव महादेवाची देवता पिंड आहे बघा, आणि त्या पिंडीवर आपण काय वाहून राहिलो, बिलोपत्र वाहून राहिलो किंवा पंचामृत वाहून राहिलो, असं मानस पूजा अशा माध्यम बघा अभिषेक, अशा अनेक बघा पुण्यकर्म या बघा.
चंद्रग्रहणाच्या कालावधीत जर केले अनंत पुण्य अनंत पुण्यपट फळ त्या ठिकाणी त्या भक्ताला प्राप्त होत असतं. आणि म्हणून आपण या ठिकाणी जी काही हजेरी लावली किंवा उपस्थित झाला हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही कुठे आलेले आहेत, कुठे आलेले आहेत, अनेक देवतांचं अधिष्ठान बघ ज्या भूमीमध्ये ज्या ठिकाणी आहे, ज्यांची नाव तुम्हाला आता सांगितली की भारतामध्ये ज्या जेवढ्या देवता आहे महत्त्वाच्या बघा त्या सर्व देवता या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या साक्षीने आपण या ठिकाणी या ग्रहणाच्या वेळी उपस्थित आहात आणि आपल्या भाग्याचं पुण्याचं वर्णन केलं कमीच पडेल. म्हणून आता महिलांचं काम काय, महिलांनी काय केलं पाहिजे की आता म्हाळसा माता पुण्यस्मरण जवळ आलं की मग महिलांचं काम काय आहे, वाट सांगितलं त्याच्या आपल्या घरातल्या घरातल्या कोणाचं स्वतः बसायचं किंवा घरातल्या कोणातरी बघा करायचं, कन्या असेल, सासूबाई असेल, सूनबाई असेल की जे महिला असेल त्या महिलाला काय करायचं, काय सांगायचं, अनुष्ठान काय, अनुष्ठान करण्याची गरज काय, काय अनुष्ठान करण्याची गरज काय हा मुद्दा आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर तुकाराम महाराज काय म्हणतात, तुका म्हणे आयशा बायांच्या जन्म येऊन कोणत्या बायासाठी तुकाराम म्हणतात जन्म त्यांचा वाया गेला बरं का. ज्या बाया फक्त नेसायला साडी, फिरायला गाडी आणि राहायला माडी, इथंच उड्या मारतात बरं का. या तीन गोष्टीमध्ये ज्या महिला नेहमी गुंग असतात किंवा व्यस्त असतात त्यांच्यासाठी तुकाराम महाराज काय म्हणतात, तुका म्हणे आयशा बायांच्या जन्म येऊन. मात्र बघा कोणत्या महिन्यात मग सार्थक झालं, कोणत्या महिन्याचं बघा महिला चीड झालं, बघून जाई कृपा झाली. ज्या महिला नेसायला साडी, फिरायला गाडी, राहायला माडी घेतच बघा उडी न घेता ते कुठे उड्या घेतात बाबांच्या अनुष्ठानामध्ये. कुठं बरं का, बाबांच्या या अनुष्ठान परंपरेमध्ये स्वतः अनुष्ठान का इतरांना अनुष्ठान करायला लावतात. अशा महिलांचा जन्म धन्य झाला आणि सार्थक जन्माचं केलं. म्हणून ज्या ज्या महिला आतापर्यंत अनुष्ठान केले ना बघा त्यांनी उभे राहा जागेवर, अनुष्ठान केले उभे राहा ना. ज्यांनी ज्यांनी अनुष्ठान केले याच्यापूर्वी माझं अनुष्ठान झालेलं आहे, कोणाचं एक दोन चार पाच किती म्हणजे दहा झाले का पाच झाले का किती झाले, त्यामुळे त्याच्या सर्व दहाच्या पुढे झाले बरं बरं वीस वीस तीस हा काही काही म्हणजे का ज्या ज्या महिला बघा अनुष्ठान करून जसं अंजनी मातेने आपलं जीवन धन्य केलं की नाही, त्या या महिलांनी सुद्धा अनुष्ठान करून आपल्या स्त्रीजन्म सार्थक केलं. म्हणजे टाळी यांची जोरात टाळी अभिनंदन या ठिकाणी केलं.
बसा. आता तुम्ही बघा, तुम्ही बसा आहे की वार्षिक अनुष्ठान म्हणून, किंवा तुम्ही घरात त्याला काय करा, प्रेरणा द्या किंवा घरात त्यांना मार्गदर्शन करा. दुसऱ्यांना का सांगायचं असतं, आताच मला सांगितलं ना, दुसऱ्या महिलांना का सांगायचं, आम्ही बी घडलो आणि तुम्ही बी घडा ना. तसं आम्ही अनुष्ठान आमचं सार्थक करून घेतलं तर तुम्ही सुद्धा काय करा, तुमचं सार्थक जे अनुष्ठान आहे ते अनुष्ठान करून घ्या बघा, अशी विनंती आपण मग आपल्या घरातल्या माता भगिनींना किंवा गावातल्या मित्र नातेवाईक मग यांना करायची लक्षात. बरं का, आज आज ज्या महिला संकल्प वगैरे काय संकल्प करतील या चंद्रग्रहण पर्यंतमध्ये त्यांना पुण्य मिळेल की नाही, किती पुण्य काही पुण्य मिळेल, अनंतकोट पुण्य मिळेल का लक्षात. कारण चंद्रग्रहण हा योगायोग आहे. या ग्रहणामध्ये तुम्ही काय केलं, फोनवर करा, फोनवर काही महिलांना सांगा किंवा सम-, समक्ष भेटून सांगा. मग आता काय सांगायचं, काय सांगायचं, म्हाळसा माता पुण्यस्मरण सोहळा अकरा सप्टेंबर शुभारंभ होत आहेत आणि तुम्ही काय करा, तर आजच्या दिवसांनी बरं का बुकिंगची, उद्यापासून नाही, हा उद्या तुमची बुकिंग किती जाणार नाही. आज संध्याकाळपर्यंत तुमचं जर नाव आलं नोंदण्यासाठी तर ते ग्राह्य धरलं जाईल आणि तुम्हाला संधी अनुष्ठानाची मिळू शकते. म्हणून त्या अनुषंगाने आज संधी या ग्रहणाच्या निमित्ताने महिलांनी काय करायची, सा इतर महिलांना अनुष्ठानात सहभागी करून प्राप्त करायचे. असं अशा रीतीने हा पहिला सोहळा बाबांच्या मातोश्रीचा जो दरवर्षी संपन्न होत असतो. मासा माता म्हणजे बघा याच्यामध्ये दोन बघा दोन प्रकारचा आशीर्वाद बघा, किती आशीर्वाद मिळतो आपल्या दोन दोन प्रकारचा, म्हणजे मासा माताचाही आशीर्वाद मिळतो आणि मासा मातेचा पुण्यस्मरण सोहळा केल्यामुळे मासा मातेचे सुपुत्र कोण, बाबाजी. बाबाचा बघा आईचा सोहळा केल्यामुळे आनंद कोणाला होतो, मुलाला, म्हणजे मुला म्हणजे बाबाजी नाही की बाबाजींचा आशीर्वाद आणि मासा माते मग आशीर्वाद म्हणजे दुग्ध शर्करा योग या निमित्ताने आपल्याला प्राप्त होतो. ती संधी यांनी आमच्या सर्व माता भगिनी घेतली अशी प्रार्थना यांनी भगवंताच्या चरणी करूया. त्याप्रमाणे दुसरा सोहळा कोणता आहे बाबाजींचा, कोणता आहे, जन्माचा सोहळा. जन्म सोहळा बाबांचा जन्म कोणत्या तिथी झालेला आहे, अश्विन शुद्ध पंचमी म्हणजे ललित ललित पंचमी. तो सोहळा कुठे होणार आहे, कोपरगाव तालुका, नगर जिल्हा, अहिल्या अहिल्यादेवी नगर जिल्हा. गाव कोणतं, दहेगाव. बघा वैजापूर तालुक्यातलं नाही, वैजापूर कोपरगाव तालुक्यातले बरं का. त्या त्या गावाचं नाव काय, दहेगाव बोलका. काय दहेगाव बोलका का बोलका. हा अशा त्या दहेगाव कालच ज्या जन्म जन्म जन्मोत्सव सोहळ्याचं ध्वजारोहण संपन्न झालं, म्हणून त्या सोहळा साजरा करणाऱ्या कमिटी सहित त्या गाववाल्या गाववाल्यांचं आणि नगर जिल्ह्यात सर्व कार्यकर्त्यांचं टाळू अभिनंदन या ठिकाणी आपण करायचं होतं.
हे सोहळे काही कार्यक्रम का करायचे? हा मेन मुद्दा आहे महत्वाचा की ते कार्यक्रम कशासाठी करायचे? कार्यक्रम लोकांना आपला कोणता मार्ग दाखवायचा, वाटा सांगितल्याच्या. बघा दररोज तुम्ही दररोज काय करता, दररोज तुम्ही मंडळीचं काय चालू माहिती आहे का? दररोज तुम्ही प्रत्येक जण काय करायचा, इकडून दहा रुपये, तिकडून पाच रुपये, तिकडून पन्नास रुपये, इकडून शंभर रुपये की म्हणजे पैसे कलेक्शन करायचं तुमचं दररोज काम चालू आहे की नाही? कोणत्या ना कोणत्या माध्यमात बघा प्रत्येक जण काय करतो, महिला असो पुरुष असो, काय कमवतो, येणे तेणे प्रकारे पैसे कसे बघा आपल्याला मिळते असा प्रयत्न करतो का पैसे जमा करतो असा. मग तुम्ही पैसे फक्त जमा केले ना, हे जमा केल्यानंतर ते पैसे कुठपर्यंत तुम्हाला कामात येणार आहे? जोपर्यंत तुम्ही जोपर्यंत तुमची तिरडी तिरडी म्हणजे काय बांधलं जाणार आहे, मग तिरडीतून बांधली तोपर्यंत तुम्हाला कामात येणार आहे. एकदा एकदा काय झालं, एकदा काय झालं लक्षात, अंत्यसंस्कार झाले, विषय संपला लक्षात. म्हणजे हे धन, लौकिक धन हे कुठपर्यंत कामात येणार आहे? जीवन जाई तोपर्यंत आपल्या कामात येईल लक्षात. मात्र जर आपण इतरांना चांगला मार्ग दाखवला, कोणाला अनुष्ठान, कोणाला समजायला सांगितलं, कोणाला दान धर्म, कोणाला पंगत सांगितले, कोणाला वस्त्र सांगितलं, अशा अनेक माध्यमातून आपण काय केलं इतरांना, इतरांना संधी दिली बाबा आम्ही सेवेची, तर ते ते बघा पुण्य आपल्या पत्रात पडणार आहेत. आणि ते पुण्य मात्र नुसतं का मरायच्या टायमाला नाही, तर अनेक जन्मदिन बघा ते आपल्या कामात येणार आहे. असा महिमा या पुण्यकर्माचा आहे. म्हणून मी काय करायचं, लोकांना सांग, काय सांगत राहायचं, अनुष्ठान करा, यज्ञपूजा करा, दान करा, अशा अशा अनेक बघा माध्यमातून लोकांना पुण्यकर्म करायचं बघा आपल्याला काय संधी द्यायची. म्हणून अशा चंद्र चंद्रग्रहणाच्या निमित्ताने आपल्याला बघा हे विषय लक्षात द्यायच्यावर. म्हणून माणसाने काहीतरी बघा सामर्थ्य म्हणजे शक्ती प्राप्त केली पाहिजे. ती शक्ती कशाने प्राप्त होती? मग तुका म्हणजे सत्यकर्मा व्हावे साह्य. चांगलं कोणी कोणी जर चांगलं कर्म करत असेल ना, त्याला करता आपलं मदत काय मदत करायची बघा. कोणाला मदत करायची? चोराला नाही, खोटे बोलणार नाही, लक्षात घ्या. कोणाला मदत करायची? कोणाला मदत करायची? तुका म्हणजे सत्यकर्मा व्हावे साह्य. जे पुण्यकर्म, धर्माचं काम, सत्कर्म करीत असते त्यांना मदत करायची, मदत. असा बघा महिमा बाबाजी अनेक वेळा प्रवचन सांगितले. आणि आता जे ॲपचं बघा या ठिकाणी मुद्दा जाहीर करण्यात आला की ज्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला आता इथं कुणी असं आहे का मी मोबाईल वापरत नाही असं कुणी आहे का? प्रत्येक जण मोबाईल वापरतो. म्हणजे बघा मग मोबाईलवर का मोबाईल इतर इतर वगैरे काय पाहण्यापेक्षा आहे की नाही, काय पाहायचं? बाबांचे कार्यक्रम त्या मोबाईलमध्ये मासिकाच्या रूपातून पाहायचे, बाबांचं प्रवचन काय करायचं ऐका बघा, तुम्ही पाहू शकता, ऐकू शकता बघा. त्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही वाचू शकता, पाहू शकता, ऐकू शकता, लक्षात घ्या. आता खर्च किती फक्त त्याला, खर्च किती आहे किती दिवसाला?
एक वर्षाला पन्नास रुपये म्हणजे रुपया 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 रोज सुद्धा नाही ना हो. मग किती पैसे भरतील सांगा ना, किती पैसे भरतील? हा, अहो, तीनशे साठ भागिले भागिले पन्नास म्हणजे पाचशे पैसे की नाही? किती होत्या, किती पैसे होते सांगा ना? हम्म किती पैसे होत्या, किती पैसे रोज येतो सांगा ना? बरं तुम्ही गणित करीत असा ते आता तुम्ही हुशार माणसं आहे. हा, इतकं बघा आपण म्हणा स्वस्त मस्त काय स्वस्त आणि मस्त की थोडक्यात आपल्याला मोबाईलद्वारे अनेक प्रकारचं ज्ञान बघा त्या मासिकातून आपलं प्राप्त प्राप्त होऊ शकतं. अनेक भक्त त्यांचे स्वभाव आलेले अनुभव अनुभव केले त्या मासिकात देत असतात. असं अनेक प्रकारचं ज्ञान, विशेष म्हणजे कोणतं बघा बाबाजी जे बोलले ना बघा ते वाक्य त्या मासिकामध्ये करून घेतलेले असतात. म्हणजे बाबांचं प्रवचन तर प्रवचन आणि मग शाळा शांतिगिरी बाबाचे प्रवचन बघा आणि मनोगत मनोगत म्हणजे संदेश बघा या माध्यमातून जसं तुमच्या लोकांना अपेक्षा बाबाकडे, जसं तुम्ही आता बाबावर काय त्या काहीतरी आपल्याला बाबांनी आहे की नाही काही कृपा केली पाहिजे की नाही यासाठी सर्वजण येतात. मग जसं तुम्हाला अपेक्षा आहे तसं शांतिगिरी बाबांना तुमच्याकडे काय अपेक्षा आहे की नाही? म्हणून कोणती अपेक्षा आहे तुमच्याकडून बाबांना? तुम्ही कोणती अपेक्षा आहे ना बाबांना? तुम्ही दररोज बिड्या प्यावं ही अपेक्षा आहे का? तू जर पुड्या खावं ही अपेक्षा आहे का? आहे की लक्षात? बाबांना कोणती अपेक्षा आहे मग? तुमच्याकडून काहीतरी पुण्यकर्म करा. काय करावं? बाबा बाबा सेवा करा, सेवा करायला हीच अपेक्षा सांगा, हीच अपेक्षा बाबांची आहे. म्हणून हा मुद्दा बघा असं लक्षात घ्यायचा आहे. म्हणून आजच्या या चंद्रग्रहणाच्या निमित्ताने आपण सर्वांनी शांततेने बघा आमच्यासारखा या एक बघा छोटासा गुरुभक्त, छोटासा गुरुभक्त शांतिगिरी म्हणजे कोण आहेत? एक छोटासा गुरुभक्त आहेत आणि आपले श्रद्धा भाव या ठिकाणी आहेत. आणि म्हणून आपण शांततेने आमचे दोन शब्द ऐकून घेण्याचा आपण काय केलं, संधी घेतली. म्हणून सर्वांना धन्यवाद देऊया. आणि सर्वांना पहिलं वाक्य काय आहे सर्वांसाठी बरं, आपली स्वदेशी गोमाता वापरा. बरं, आपल्या घरात मध्ये गाय ठेवा. कशासाठी कशासाठी मुद्दे चालेल बाबांच्यावर का तुमच्या सर्वांच्या पुढील भविष्य का पुढील भविष्य चांगलं व्हावं, उज्ज्वल व्हावं का, प्रगती पथावर जावं तुम्ही सर्वांनी, तुमची कीर्ती व्हावी का, यासाठी पहिला मुद्दा काय बाबांचा, स्वदेशी गोमाता व्हा काय आपल्या घरामध्ये ठेवा. दुसरा मुद्दा, स्वदेशी वस्तू वापरा. स्वदेशी म्हणजे आपल्या भारतात तयार होणाऱ्या वस्तू वापरा, का दुसऱ्या देशाच्या बरं का वापरायच्या नाही लक्षात. आणि सकाळी बाबांनी सांगितलं ना, कोणाच्या वस्तू वापरा, मग बाबांच्या घे, बाबांच्या वस्तू वापरा काय तुम्हाला चांगली बुद्धी होईल. आणि कोणाच्या वस्तू वापर-, वापरल्या बसले तर तुमची बुद्धी वेगळीच होईल असेल. हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा काय? पहिला मुद्दा काय सांगितला? स्वदेशी गोमाता आपल्या घरी ठेवा, म्हणजे गीर गाय, काठेवाडी गाय, गावठी गाय आपल्या घरात ठेवा सेवेला. ती कशी बा, काय, काय बा, बरं कशी असो ते वाया जाणार नाही. अनेक बाजूचा फायदा बघा तुम्हाला त्यातून होणार आहे. त्या गोमाता आशीर्वाद आपल्याला मिळणार आहेत. गोमाता. दुसरं काय सांगितलं? स्वदेशी म्हणजे आपल्या भारतात तयार होण्याची वस्तू वापरावा. कोणत्या वस्तू वापरायच्या? कोणत्या वस्तू वापरायच्या? स्वदेशी. आणि तिसरं काय सांगितलं? तिसरं सांगितलं ना अजून, सेंद्रिय शेती करा. कोणती शेती करा बरं का? सेंद्रिय शेती करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये अमृतासारखं फळं, भाजीपाला, अन्नधान्य खायला मिळेल. नाहीतर तुम्ही हे जर खात बसले ना, रासायनिक खतं वापरले, रासायनिक पिकं औषध वापरले, त्यांनी बघा विष तुमच्या शरीरात जाईल आणि अनेक तुम्हाला रोग आजार म्हणजे नुकसान आरोग्याचं होईल. म्हणून सेंद्रिय शेती, स्वदेशी गोमाता आणि स्वदेशी वस्तू या तीन मुद्द्याचा आपल्याला या ठिकाणी बाबांना तुमच्याकडून संदेश आहेत. जय बाबाजी, जय वाणेश्वर. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरि ओम शांती.